मुसळधार पाऊस आणि जोरदार वाऱ्याने रविवारी उत्तर भारतातील अनेक राज्यांना जोरदार तडाखा दिला. उत्तर भारतात पावसामुळे घडलेल्या विविध घटनांमध्ये वीसहून अधिक जणांचा मृत्यू झालाय. जलप्रलयाचा सर्वाधिक फटका हिमाचल प्रदेशला बसलाय. हिमाचल प्रदेशमध्ये आभाळ फाटलं आणि इथल्या नागरिकांचं जणू जीवन विस्कटलं. नद्यांना पूर आला असून सर्वत्र पाणीच पाणी पाहायला मिळतंय. नजर जाईल तिथवर पाणीच पाणी पाहायला मिळतंय. जमिनीचा एक तुकडाही नजरेस पडत नाहीये. गावाच्या गावं पाण्याखाली गेली आहेत. अनेक गावांचा संपर्क तुटलाय तर हजारो नागरिक पुरात अडकले. हिमाचल प्रदेशातील पुराची दाहकता दाखवणारी अनेक दृश्य समोर आली आहेत. यापैकी एक म्हणजे ढगफुटीनंतर नागरी वस्त्यांमध्ये चिखल आणि गाळ वाहून आला. मंडीमध्ये पुराचा हाहाकार पाहायला मिळतोय. मात्र पूर परिस्थितीतही नागरिक घर सोडायला तयार नाहीयेत. या भागातील नागरिकांना घर सोडण्याची विनंती करत असताना एक घर पुरात कोसळलं. हिमाचल प्रदेशचे मुख्यमंत्री पूरग्रस्त भागाचा दौरा करून परिस्थितीचा आढावा घेत आहेत. मंडीतील प्रसिद्ध पंचवक्त्र मंदिर पाण्याखाली गेलं. व्यास नदीला पूर आल्यानंतर पंडोह धरणाचे सर्व दरवाजे उघडण्यात आले. उत्तराखंडमध्ये गेल्या दोन दिवसापासून मुसळधार पाऊस कोसळतोय. जोरदार पावसामुळे उत्तराखंडच्या विविध भागात पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. नद्यांना पूर आल्यानं अनेक गावांचा संपर्क तुटलाय. उत्तराखंडमध्ये मुसळधार पावसाचा फटका रस्ते वाहतुकीला बसलाय. पूरग्रस्त भागातून जात असलेली एक बस वाहत्या नदीत अडकल्याचा व्हिडिओ समोर आला. उत्तराखंडच्या रामगड गावात एक बस नदीमध्ये अडकली. नदीच्या पाण्याचा जोरदार प्रवाह असल्यानं बस एका बाजूला कलंडली. त्यानंतर जीव वाचवण्यासाठी प्रवासी बसच्या टपावरून उड्या मारू लागले. हिमाचल प्रदेश रोडवेजची ही बस देहराडूनला जात होती. मात्र विकासनगरजवळ ती पुरात अडकली. बस नदीत अडकल्याचं कळताच प्रवाशांनी उड्या मारण्याचा प्रयत्न केला, तसंच आपलं सामान बाहेर फेकण्याचा प्रयत्न केला. या दुर्घटनेत सुदैवानं कोणतीही जीवितहानी झालेली नाहीये. उत्तराखंडमध्ये पुढील दोन दिवस मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तसंच प्रमुख नद्यांच्या पाणी पातळीत वाढ होण्याची शक्यता आहे. त्यामुळे उत्तराखंडमध्ये रेड अलर्ट जारी करण्यात आलाय. हिमाचल प्रदेशसह उत्तर भारतात अनेक राज्यांमध्ये मुसळधार पावसानं थैमान घातल्याची परिस्थिती आहे. या भागातील नद्यांनी रौद्ररूप धारण केल्याचं पाहायला मिळत आहे. तसंच घाट रस्त्यावर दरडी कोसळत आहेत. त्यामुळे प्रवाशांचा जीव टांगणीला लागलाय. निसर्गानं रौद्ररूप धारण केल्यानं हिमाचलमध्ये दरडी कोसळण्याच्या अनेक घटना घडल्याची माहिती समोर आली आहे. डोंगर कड्यांवरून मोठमोठे दगड रस्त्यावर पडत असल्याचा धक्कादायक व्हिडिओ कॅमेऱ्यात कैद झालाय. सनवारा इथल्या कालका शिमला राष्ट्रीय महामार्गावर दरड कोसळण्याची घटना घडली. डोंगर माथ्यावरून मोठी दरड कोसळत असताना दोन तीन वाहनं काही सेकंदाच्या आत रस्त्यावरून पुढे गेली. अन्यथा या वाहनांवर दरडीचे भले मोठे दगड कोसळून मोठा अपघात झाला असता. दुसरीकडे राष्ट्रीय महामार्ग क्रमांक पाच जवळच्या रामनीजवळ दरड कोसळली आहे. त्यामुळे अनेक पर्यटक अडकल्याची माहिती मिळते.
काळ आला होता पण वेळ नाही असंच काहीसं घडलं असं व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळतंय. त्यामुळे घाटातून प्रवास करणाऱ्यांनी काळजी घेतली पाहिजे. रस्त्यावरून जाताना नियमांचं काटेकोरपणे पालन केल्यास अपघाताला सामोरं जावं लागणार नाही. जगातील सर्वात शक्तिशाली देश अमेरिका सुद्धा पुराच्या विळख्यात सापडलाय. अमेरिकेतल्या काही शहरांमध्ये मुसळधार पाऊस सुरू आहे, त्यामुळे इथलं जनजीवन विस्कळीत झालंय. अमेरिकेतील न्यूयॉर्क आणि पेन्सिल्व्हेनिया शहरांच्या काही भागात मुसळधार पाऊस सुरू आहे. जोरदार पावसामुळे रस्त्यावर पाणी साचलं. सखल भागात पाणी साचल्यानं वाहनं अडकली. मुसळधार पावसानं अमेरिकेत पूरजन्य परिस्थिती निर्माण झाली आहे. न्यूयॉर्कसह अमेरिकेतील सर्वच भागात पुराचा कहर पाहायला मिळतोय. हायलँड फॉल्स, ऑरेंज काउंटी आणि न्यूयॉर्कमध्ये अतिवृष्टीनं अचानक पूर आला. मॅनहटनपासून चाळीस मैल लांब असलेल्या स्टोनी पॉइंट शहरात पुराचं पाणी शिरलं. स्टोनी पॉइंट शहरात आलेल्या पुरामुळे नागरिकांचं स्थलांतर करण्यात आलं. पेन्सिल्व्हेनिया शहरात सुद्धा पूरजन्य स्थिती निर्माण झाली आहे. एलन टाउन पासून जवळपास पंधरा मैलावर असलेल्या दक्षिण पूर्वेकडील क्वेअर टाउनमधील रस्ते जलमय झाले. क्वेअर टाउनला सुद्धा पुराचा वेढा पडलाय. राष्ट्रवादीच्या ajit pawar गटाच्या सत्ता सहभागानंतर आता महाविकास आघाडीच्या स्थापनेतील अनेक किस्से बाहेर येऊ लागले आहेत. त्यातच आता मुख्यमंत्री eknath शिंदेंनी uddhav thackeray मुख्यमंत्री पदाबाबत एक नवा गौप्यस्फोट केलाय. मात्र uddhav thackeray एकनाथ शिंदेंचा हा दावा फेटाळून लावलाय. दोन हजार एकोणीस मध्ये शिवसेना, राष्ट्रवादी आणि काँग्रेसनं एकत्र येत महाविकास आघाडीची स्थापना केली. या घटनेला आता जवळपास साडेतीन वर्ष उलटली. मात्र राष्ट्रवादीच्या सत्ता सहभागानंतर मविआची स्थापना आणि ठाकरेंच्या मुख्यमंत्री पदाबाबत नवनवे गौप्यस्फोट केले जात आहेत. असाच एक गौप्यस्फोट मुख्यमंत्री eknath शिंदेंनी न्यूज एटीन लोकमतला दिलेल्या मुलाखतीत केलाय.
पण माझी अशी माहिती आहे की त्यांनीच पवार साहेबांकडे माणसं पाठवली आणि माझं नाव सुचवा म्हणून सांगितलं आणि मग पवार साहेबांनी त्यांचं नाव सुचवलं.
uddhav thackeray मात्र आपल्याला मुख्यमंत्री व्हायचं नव्हतं म्हणत शिंदेंचा आरोप फेटाळलाय.
आणि म्हणून आणि म्हणूनच, नाही तर मला काय आशा नव्हती की मला मुख्यमंत्री व्हायचंय. अरे मला मुख्यमंत्री करायचं होतं तर तुम्ही कधी कराल? मला मुख्यमंत्री होण्याची इच्छा नव्हती.
एकंदरीत दोन हजार एकोणीस मधील घडामोडींवरून सध्या महाराष्ट्राच्या राजकीय पटलावर वार पलटवार सुरू आहेत. त्यामुळे ठाकरे आणि शिंदेंच्या या संघर्षात पुढे काय घडतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. राष्ट्रवादीतील नऊ आमदारांनी सत्तेत सहभागी होऊन मंत्रिपदाची शपथ घेतली. या शपथविधीला आता एक आठवडा उलटलाय. मात्र अजूनही खाते वाटप झालेलं नसल्यानं विरोधक आणि सत्ताधाऱ्यांमध्ये आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झडल्यात. गेल्या वर्षी eknath shinde आणि devendra fadnavis यांचं सरकार सत्तेवर आल्यानंतर पहिल्या टप्प्यातील मंत्रिमंडळ विस्तार तात्काळ करण्यात आला. ज्यांना खाती मिळाले नाहीत त्यांना लवकर खाती दिली जातील असं आश्वासन त्यावेळी देण्यात आलं होतं. मात्र हिवाळी अधिवेशन, अर्थसंकल्पीय अधिवेशनानंतरही मंत्रिमंडळ विस्तार झाला नाही. मात्र दोन जुलैला अजित पवारांचा गट सत्तेत सहभागी झाला आणि नऊ जणांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. त्यांचंच खाते वाटप झालेलं नाही.
त्यावरून sanjay raut यांनी ajit pawar गटावर निशाणा साधलाय. ajit pawar बिनखात्याचे उपमुख्यमंत्री तर त्यांच्या गटाचे नेते बिनखात्याचे मंत्री असल्याचा हल्लाबोल राऊतांनी केलाय.
ajit pawar हे सध्या बिनखात्याचे मंत्री किंवा बिनखात्याचे उपमुख्यमंत्री.
महाविकास आघाडीचं जेव्हा सरकार स्थापन झालं, महिन्यानंतर दुसरं मंत्री म्हणजे मंत्रिमंडळामध्ये बाकीच्या लोकांना घेतलं.
विरोधकांच्या या टीकेनंतर ajit pawar गटाच्या मंत्र्यांचं खाते वाटप कधी होणार, कुणाला कुठली खाती मिळणार, अजित पवारांना आणखी कुठली खाती मिळणार याची चर्चा रंगली आहे. भाजप शिंदेंच्या सेनेसोबत सत्तेत सहभागी झालेल्या उपमुख्यमंत्री अजित पवारांना पुन्हा अर्थमंत्रीपद मिळण्याचा अंदाज वर्तवला जातोय. तसंच स्पष्ट संकेत राज्य सरकारच्या एका जी आर मधून मिळत आहेत. त्यामुळे अजित पवारांच्या अर्थमंत्रीपदामुळे शिंदेंच्या शिवसेनेतील नाराजी वाढण्याची शक्यता आहे. महाराष्ट्र सरकार ऊर्जा विभागाच्या जी आर मध्ये वित्तमंत्री म्हणून कोणाचंच नाव नाही. सरकारनं नेमलेल्या नवीन समितीमध्ये पाच सदस्य आहेत, ज्याचे अध्यक्ष म्हणून उपमुख्यमंत्री आणि ऊर्जा मंत्री devendra fadnavis आहेत. देवेंद्र फडणवीसांकडील अर्थ खातं हे पुन्हा एकदा ajit pawar यांना दिलं जाणार असल्याची माहिती न्यूज एटीन लोकमतला सूत्रांनी दिली आहे.
अर्थ खातं जर त्यांच्याकडे असेल आणि त्यांनी मागणी केली असेल तर निश्चितच मुख्यमंत्री यावर विचार करतील.
ajit pawar पुन्हा अर्थमंत्री होण्याबाबत शिंदेंच्या शिवसेनेचा सूर मात्र वेगळा आहे.
ही जी नाराजगी याचा फायदा अजितदादांनी घेतला त्यावेळेला पक्ष वाढवण्यासाठी, म्हणून त्यांनी काही ती चूक केली नाही, त्यांनी त्यांचा पक्ष वाढवला.
सामना पिक्चरमध्ये एक गाणे बघा, कोणाच्या खांद्यावर कोणाचे ओझे, तशी परिस्थिती आत्ताच्या सरकारची आहे.
एकंदरीत अजित पवारांना पुन्हा एकदा अर्थमंत्रीपद मिळण्याची शक्यता वाढली आहे. पण तसं घडलं तर शिंदेंच्या शिवसेनेत नाराजी उफाळण्याची शक्यता आहे. त्यामुळे मुख्यमंत्री eknath shinde आणि उपमुख्यमंत्री devendra fadnavis यावर काय तोडगा काढतात याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. शिवसेना पक्ष आणि चिन्ह हे शिंदे गटाकडे देण्याचा निर्णय निवडणूक आयोगानं दिला होता. हा निर्णय रद्द करण्यात यावा अशी याचिका ठाकरे गटानं सर्वोच्च न्यायालयात केली. या याचिकेवर लवकरच सुनावणी होणार आहे. शिवसेना पक्ष आणि eknath shinde यांना देण्यात आलेलं शिवसेनेचं निवडणूक चिन्ह धनुष्यबाण या विरोधात ठाकरे गटानं सर्वोच्च न्यायालयात धाव घेत याचिका दाखल केली. सर्वोच्च न्यायालय एकतीस जुलै रोजी या प्रकरणावर सुनावणी करणार असल्याचं सरन्यायाधीशांनी सांगितलं. uddhav thackeray यांच्या याचिकेत निवडणूक आयोगाचा निर्णय रद्द करण्याची मागणी करण्यात आली आहे. विधिमंडळ पक्षातील फुटीला पक्षातील फूट समजणं चुकीचं असल्याचं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचं म्हणणं आहे. सत्ता संघर्षाच्या निकालाआधीच शिंदे गटाला शिवसेना पक्ष आणि धनुष्यबाण चिन्ह देणं चुकीचं असल्याचं ठाकरे गटानं याचिकेत म्हटलंय. या पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरेंनी अमरावतीत मोठं विधान केलंय.
शिवसेना ये नाम मेरे पिताजी ने, मेरे दादाजी ने दिया था, वो नाम तो मैं किसी को लेने नहीं दूंगा. वो नाम देना इलेक्शन कमीशन का अधिकार ही नहीं है.
आता एकतीस जुलै रोजी होणाऱ्या सुनावणीत घटनापीठ केंद्रीय निवडणूक आयोगाच्या निर्णयात हस्तक्षेप करणार का की या संदर्भात वेगळे निर्देश देणार याची उत्सुकता आहे. महाराष्ट्रात राजकीय उलथापालथ सुरू आहे. या पार्श्वभूमीवर विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर ॲक्शन मोडमध्ये आल्याचं पाहायला मिळालं. आमदार अपात्रतेसंदर्भात नार्वेकरांनी शिवसेनेच्या आमदारांना नोटीस बजावली आहे.
शिवसेनेचे चाळीस आमदार आणि ठाकरे गटाच्या चौदा आमदारांना अपात्रतेसंदर्भात म्हणणं मांडण्यासाठी विधानसभा अध्यक्षांकडून नोटीस बजावण्यात आली आहे. अपात्रतेविरोधातील कारवाई टाळण्यासाठी आमदारांना सर्व पुरावे सादर करावे लागणार आहेत. शिवसेनेच्या घटनेचा अभ्यास करून विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर लवकरच निर्णय घेण्याची शक्यता वर्तवली जाते. विधिमंडळाकडून नोटीस जारी करताना आमदारांना म्हणणं मांडण्यासाठी सात दिवसांची मुदत देण्यात आली आहे. मात्र हा अवधी कमी असल्याचा दावा करत शिवसेनेचे आमदार उत्तर देण्यासाठी वेळ मागणार आहेत.
नोटीसचं उत्तर द्यायला काही कालावधी लागणार आहे, म्हणून पहिल्यांदा आम्ही या जे सात दिवसाची मुदत दिली या मुदतीला थोडीशी मुदत वाढ मागणार आहोत. त्यांना विनंती करणार आहोत की आम्हाला यामध्ये थोडीशी मुदत वाढ द्यावी.
सत्ता संघर्षावरील निकालावेळी सोळा आमदारांच्या अपात्रतेबाबत विधानसभा अध्यक्षांनी मुदतीत निर्णय घ्यावा असे निर्देश सर्वोच्च न्यायालयाने दिले. मात्र विधानसभा अध्यक्ष नार्वेकर यासाठी विलंब लावत असल्याचा आरोप करत ठाकरे गटानं सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल केली आहे. उद्धव ठाकरेंनी नागपुरात घेतलेल्या पक्ष कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात भाजपवर टीकेचे जोरदार बाण सोडले. केंद्र सरकारवरही उद्धव ठाकरेंनी जोरदार घणाघात केला. केंद्राच्या योजनांचा जनतेला खरा लाभ मिळाला का हे तपासण्यासाठी होऊन जाऊ दे चर्चा हा कार्यक्रम हाती घ्या असं आवाहन ठाकरेंनी केलंय. नागपुरात घेतलेल्या कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात बोलताना उद्धव ठाकरेंनी भाजपवर जोरदार हल्लाबोल केलाय. भाजपनं आपल्या विचारसरणीला सोडचिठ्ठी दिल्याची घणाघाती टीका उद्धव ठाकरेंनी केली आहे.
भाजपवाले म्हणतायत भ्रष्ट ते तुका मेळवावा, भाजपा पक्ष वाढवावा. तुम्ही आता बीजेपीचं भ्रष्ट जनता पार्टी असं नाव करा, भ्रष्ट जनता पार्टी.
केंद्राच्या योजनांचा गवगवा केला जातो, मात्र या योजनेचा जनतेला खरा लाभ मिळाला का हे विचारण्यासाठी होऊन जाऊ दे चर्चा हा कार्यक्रम हाती घ्या असं आवाहन त्यांनी कार्यकर्त्यांना केलंय.
चौदा ते दोन हजार चोवीस दहा वर्ष आपल्या देशाच्या आयुष्याची आपण एका व्यक्तीच्या हातामध्ये दिली. आता मला होऊन जाऊ दे चर्चा हा एक कार्यक्रम पाहिजे. होऊन जाऊ दे चर्चा, आपल्या कार्यक्रमाचं नावच होऊन जाऊ जाऊ दे चर्चा.
भाजपवाल्यांनी शिवसेना पक्ष चोरला, आज राष्ट्रवादी चोरली, उद्या आणखी काही चोरतील असा घणाघात उद्धव ठाकरेंनी केलाय. अमरावतीमध्ये दिवसभर हाय व्होल्टेज पॉलिटिकल ड्रामा पाहायला मिळाला. उद्धव ठाकरेंनी काही लोकांचं महत्त्व थोड्याच काळापुरतं मर्यादित राहतं असा टोला राणा दाम्पत्याला लगावला, तर उद्धव ठाकरेंनी आम्हाला हिंदुत्व शिकवू नये असा पलटवार राणा दाम्पत्याकडून करण्यात आला. दोन्ही बाजूच्या कार्यकर्त्यांनी आक्रमक भूमिका घेतल्यानं तणावाचं वातावरण निर्माण झालं. uddhav thackeray आणि राणा दाम्पत्यात मागील वर्षीपासून राजकीय संघर्ष सुरू झालाय. उद्धव ठाकरेंच्या अमरावती दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर शहरातलं राजकीय वातावरण चांगलंच तापलं होतं. आमदार रवी राणांचा प्रतिकात्मक पुतळा जाळण्याचा प्रयत्न शिवसैनिकांनी केला, तर युवा स्वाभिमानच्या कार्यकर्त्यांनी उद्धव ठाकरेंच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करत साडीचोळी भेट देण्याचा प्रयत्न केला.
हनुमान चालीसा पठण करा, पण तो जो काय द्रोणागिरी आहे तो द्रोणागिरी हनुमानाच्या हातातला वेगळा होता आणि ह्यांच्या हातातला जो द्रोणागिरी आहे उपऱ्यांचा, त्याच्या ओझ्याखाली तुम्ही दबून जाताय, हे तरी तुमच्या लक्षात येतंय का?
आमचं हिंदुत्व आजही आहे, उद्याही राहील आणि भविष्यातही राहील. कारण आम्हाला तुम्ही हिंदुत्व शिकू नका.
उद्धव ठाकरेंच्या निवासस्थानासमोर राणा दाम्पत्यानं हनुमान चालिसा पठण करण्याच्या मुद्द्यावरून मागील वर्षी राजकीय वातावरण तापलं. आता मागील वर्षी सत्तेत असलेलं सरकार बदललंय, मात्र ठाकरे आणि राणा दाम्पत्यात सुरू असलेला राजकीय संघर्ष कायम असल्याचं स्पष्ट आहे. अजित पवारांनी केलेल्या बंडामुळे गेल्या काही दिवसांपासून राजकीय वातावरण चांगलंच तापलं. एकमेकांवर दावे प्रतिदावे केले जात आहेत. त्यात आमदार रोहित पवार यांनी भाजप आणि अजित पवारांनी केलेल्या बंडावर मोठं वक्तव्य केलंय. बाळासाहेब ठाकरेंनी मराठी अस्मिता जपण्यासाठी पक्ष काढला, तो भाजपनं फोडल्याचं रोहित पवारांनी म्हटलं. देशभरात भाजप विरोधी वातावरण आहे, त्यावर कोणी बोलू नये यासाठी शिवसेनेपाठोपाठ राष्ट्रवादी फोडल्याचा हल्लाबोल रोहित पवारांनी भाजपवर केला. या फुटीच्या माध्यमातून भाजपनं पवार कुटुंबात भांडणं लावल्याचा आरोपही रोहित पवारांनी केला. तसंच राष्ट्रवादीचे दोन्ही गट एकमेकांना उत्तर देत आहेत आणि भाजप मजा घेत असल्याची खंत त्यांनी बोलून दाखवली.
हे जे काय राजकारण चाललंय, बीजेपी मस्तपणे एसीच्या ठिकाणी राहून मजा बघतायत, आम्ही आमच्यात भांडतोय.
अजित पवारांनी केलेल्या बंडानंतर त्यांच्याच गटातील काही नेते अजित पवार यांना विलन ठरवत असल्याचा आरोप आमदार रोहित पवारांनी केलाय.
पार्टी फुटायचं वगैरे त्यांनी अजितदादांवर फोडलं, तर इथं कुठंतरी मला असं वाटतं की अजितदादांनाच विलन हे चार पाच लोक करतायत.
ajit pawar आणि तुमचं पवार घराणं घरामध्ये ठरवून साहेबांचा राजीनामा द्यायचा आणि मग काय करायचं तुम्ही करता, आम्हाला सांगितलं होतं.
शरद पवार यांचा विचार पुढे जाणार असल्याचं रोहित पवार यांनी स्पष्ट केलंय. खाजगी कार्यालयात तंबाखू किंवा तंबाखूजन्य पदार्थ खाल्ल्यास दंडात्मक कारवाई केली जाणार आहे. नियमांचं उल्लंघन केल्यास दोनशे रुपये दंड आकारला जाणार आहे. उपहारगृहात सुद्धा तंबाखू आणि तंबाखूजन्य पदार्थांच्या वापरावर बंदी घालण्यात आली आहे. तंबाखू आणि तंबाखूजन्य पदार्थांच्या सेवनामुळे आणि धूम्रपान यामुळे मानवी शरीरावर दुष्परिणाम होतात. या पार्श्वभूमीवर सरकारनं कडक पावलं उचलली आहेत. शासकीय आणि निमशासकीय कार्यालयात तंबाखूजन्य पदार्थांच्या वापरावर बंदी आहे. आता खाजगी कार्यालयात तंबाखूजन्य पदार्थांचा वापर केला तर दंडात्मक कारवाई करण्याचे आदेश सार्वजनिक आरोग्य विभागाने दिले. खाजगी कार्यालय आणि उपहारगृहांमध्ये तंबाखू आणि तंबाखूजन्य पदार्थ वापरावर बंदी घालण्यात आली आहे. नियमांचं उल्लंघन केल्यास दोनशे रुपये दंड केला जाणार आहे. या नियमाची अंमलबजावणी करण्यासाठी जबाबदार व्यक्तीची नेमणूक करण्याचे आदेश देण्यात आले. तंबाखूमुक्त परिसर करण्याचे आदेश सरकारनं दिलेत. स्वच्छ भारत स्वस्थ भारत अभियान महाराष्ट्रात राबवण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतलाय. सातारा जिल्ह्यातील फलटणमध्ये धक्कादायक घटना समोर आली आहे. जेवणानंतर आयुर्वेदिक काढा घेतला आणि त्यानंतर काही तासातच बाप लेकाचा मृत्यू झाला. तर एका मुलीला वाचवण्यात डॉक्टरांना यश आलंय.
फलटण शहरात राहणाऱ्या हनुमंतराव पोतेरी, त्यांची पत्नी, मुलगा अमित आणि मुलगी श्रद्धा यांनी शनिवारी रात्री एकत्रित जेवण केलं. त्यानंतर हनुमंतराव, अमित आणि श्रद्धा यांनी आयुर्वेदिक काढा प्राशन केला. काढा प्यायल्यानंतर हे सगळेजण झोपी गेले. मात्र मध्यरात्री या तिघांना त्रास होऊ लागला. त्यामुळे त्यांना शहरातल्या खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र रुग्णालयात उपचार सुरू असताना पहाटेच्या सुमारास वडील हनुमंतराव आणि मुलगा अमित यांचा अवघ्या पंधरा मिनिटांच्या अंतरानं मृत्यू झाला. तर मुलगी श्रद्धा हिला वाचवण्यात डॉक्टरांना यश आलंय.
फूड पॉयझनिंगमुळे झाला की त्या काढ्यामुळे झाला हे आपल्याला त्या केमिकल अनालिसिस नंतरच लक्षात येईल.
जो वीजबाधेच्या संदर्भात काही संशय निर्माण केला गेलेला आहे, तर त्या अनुषंगाने देखील आम्ही तपास करत आहोत.
पोतेकर बाप लेकाचा मृत्यू आयुर्वेदिक काढा प्राशन केल्यानं झाला की अन्नातील विषबाधेमुळे हे शवविच्छेदनाच्या अहवालानंतर समोर येईल. तसंच अन्नातील विषबाधा टाळण्यासाठी काळजी घेण्याची गरज व्यक्त होतीये. मराठवाड्यात यंदा जून महिन्यात पावसानं जवळपास पूर्णपणे पाठ फिरवली. जुलैमध्ये अपेक्षित पाऊस अजून झालेला नाहीये, त्यामुळे पेरण्या रखडल्यात. या विभागातील छोट्या मोठ्या प्रकल्पातला पाणीसाठा देखील आता कमी होताना दिसतोय. मराठवाड्याची तहान भागवणाऱ्या जायकवाडी धरणात सध्या सत्तावीस टक्के इतका पाणीसाठा शिल्लक आहे. त्यामुळे जायकवाडी धरणातील पाणीसाठा आता पिण्याच्या पाण्यासाठी आरक्षित करण्यात आलाय. त्यामुळे शेतीसाठी किंवा इतर खालच्या धरणात पाणी सोडता येणार नाही अशी भूमिका पालकमंत्री संदीपान भुमरेंनी घेतली आहे.
आज जायकवाडी धरणात फक्त सत्तावीस साडे सत्तावीस टक्के पाणी आहे आणि आपण जे पाणी खाली सोडत होतो ते पाणी आता आपण बंद केलेले.
मराठवाडा विभागातील प्रमुख अकरा धरणात सध्या तेहतीस पूर्णांक अठ्ठेचाळीस टक्के इतका पाणीसाठा शिल्लक आहे. विशेष म्हणजे गेली वर्षी आजच्या दिवशी हा जलसाठा चव्वेचाळीस पूर्णांक सहा टक्के इतका होता. जर अशी स्थिती राहिली तर मराठवाड्यात पाणी टंचाईचा प्रश्न निर्माण होण्याची शक्यता आहे. त्यामुळे आता प्रशासनाकडून देखील खबरदारीची पावलं उचलली जात आहेत. टोमॅटोचे दर दिवसेंदिवस नवनवीन उच्चांक गाठतायत. चांगल्या प्रतीचा एक किलो टोमॅटोचा दर दीडशे रुपयांवर गेलाय. त्यामुळे टोमॅटो खावं की नाही हा प्रश्न सर्वसामान्य नागरिकांना पडलाय. काही दिवसांपूर्वी कवडीमोल दरानं टोमॅटो विकला जात होता. मात्र आता एक किलो टोमॅटोला एक लिटर पेट्रोलपेक्षा जास्त दर मिळतोय. पावसाळ्यांनी आवक कमी झाल्यानं टोमॅटोचे दर गगनाला भिडले. सध्या चांगल्या प्रतीच्या टोमॅटोचा दर दीडशे रुपयांवर गेलाय, तर किरकोळ टोमॅटो एकशे वीस रुपये किलो दरानं विकला जातोय.
पनवेल कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारात टमाटोचा दर हा शंभर ते एकशे दहा रुपयाप्रमाणे चालतो आहे.
टोमॅटोच्या वाढत्या दरानं ग्राहकांचं बजेट कोलमडलं असून ग्राहक टोमॅटो खरेदीत हात आकडता घेत आहेत.
वसईत हिट अँड रनची घटना घडली. या घटनेत स्कूटीवरील दोन तरुणांना एका भरधाव कारनं धडक दिली. हे धडक देणाऱ्या कार चालकाचा पोलीस सध्या शोध घेत आहेत. वसईतील प्रसाद प्रजापती आणि त्याचा चुलत भाऊ नितेश प्रजापती हे पहाटे वसईच्या तुंगारेश्वर मंदिरात जात होते. वसईच्या फादरवाडी पेट्रोल पंपावर पेट्रोल भरून निघत असताना त्याच रस्त्यावरून आलेल्या कारनं दोघांच्या स्कूटीला जोरदार धडक दिली आणि कार चालक पळून गेला. या दुर्घटनेत प्रसाद आणि नितेश दोघेही गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर वसईतल्या खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. वाळीव पोलीस सीसीटीव्हीच्या मदतीनं स्कूटीला धडक देणाऱ्या कार चालकाचा शोध घेत आहेत. तर या होत्या दिवसभरातल्या महत्त्वाच्या बातम्या, दमदार बातम्या. दमदार दहा या बुलेटिनमध्ये आपण इथेच थांबतोय. ताज्या घडामोडींसाठी बघत रहा न्यूज एटीन लोकमत.